श्रावणी सोमवार भक्तीचा, श्रद्धेचा आणि सेवाभावाचा संगम. याच पार्श्वभूमीवर घाटकोपरच्या दक्षता सोसायटीत आज सकाळी एक आगळा वेगळा उपक्रम पाहायला मिळाला. जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने आयोजित पूजन सोहळ्यात प्रथम श्रावणी सोमवारच्या दिवशी महादेवाची विधिवत पूजा करण्यात आली. त्यानंतर भाविकांना फराळ आणि फळांचे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. या सेवाभावी उपक्रमात संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड, कार्याध्यक्ष अजय बोडके, सचिव रामदास भोर, सौ सुरेखा घुगे, सौ विमल सांगळे, उपाध्यक्ष नंदू साठे, प्रसाद निर्भवणे, इंजिनियर अक्षय घुगे, आदिनाथ सांगळे, गणेश केदार यांसह महिला भक्तिवर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. श्रावणातील या सेवाभावी उपक्रमाने भक्ती आणि सामाजिकतेचा सुंदर संगम साधल्याचे चित्र यावेळी दिसून आले. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी अशीच भक्ती आणि सेवा एकत्र यावी हीच सदिच्छा. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Ghatkopar, Mumbai.